दिनांक 16 मार्च 2025 रोजी आपल्या देहू येथे श्री संत तुकाराम महाराज बीज संपन्न होणार असून साधारणतः या महोत्सवासाठी 2 ते 3 लाख भाविक हे एकाच वेळेला येत असतात आणि हे गृहीत धरता वाहतुकीमध्ये बदल केलेले असून त्या पद्धतीचं नोटिफिकेशन सविस्तरपणे देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर तीन महत्त्वाची रस्त्यांनी भाविक मोठ्या प्रमाणे येत असतात. हे गृहीत धरून देहू कमानीपासून देहू गावाकडे येणाऱ्या भाविकांची जी वाहनं आहेत ती COD मिलिटरीच्या जागेमध्ये राधाकृष्ण मंगल कार्यालयाच्या शेजारी सर्व भाविकांनी पार्क करायची आहेत. त्यानंतर चाकण तळेगाव रस्त्यानं प्रामुख्याने भाविक येत असतात, तर त्या रस्त्यानं येताना देहू फाट्यावरून पुढं आल्यानंतर सप्तपदी मंगल कार्यालय, त्याचबरोबर येलवडी कॉर्नर या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि तिथून पुढं आपल्याला कोणतंही वाहन घेऊन येता येणार. आळंदीकडून तळवडे मार्गे येणाऱ्या भाविकांची वाहने ही काळोखे पाटील चौक या ठिकाणी श्री चव्हाण यांचे पार्किंगच्या ठिकाणी आणि गायरान पार्किंगच्या ठिकाणी लावण्यात येणार आहेत. त्यापुढे कोणतंही वाहन देहू गावामध्ये येणार नाही. हे गृहीत धरता तिन्ही मार्गांवरील पार्किंगच्या ठिकाणांपर्यंत भाविकांना आपली वाहनं घेऊन येता येतील आणि त्यापुढे कोणतंही वाहन येणार नाही. या व्यतिरिक्त जी वाहनं आहेत त्यांना सर्वांना आवाहन करण्यात येते की देहूगावचा हा गर्दीचा उत्सव पाहता इतर सर्व वाहनांना देहूगावामध्ये किंवा देहूगावामधून पुढं जाणाऱ्या रस्त्यांवरून येण्यासाठी मज्जाव करण्यात आलेला आहे. त्याबद्दलचं सविस्तर नोटिफिकेशन देण्यात आलेलं आहे. तरी सर्व भाविकांनी पार्किंगच्या ठिकाणी आपली वाहनं लावावीत आणि देहू गावामध्ये कोणत्याही प्रकारची वाहनं न आणता पोलिसांना सहकार्य करावं आणि संबंधित दिवशी आपल्याला जे मार्गदर्शन करण्यासाठी जे पोलीस असतील त्यांना सहकार्य करावं. धन्यवाद.